करिता निवडलेला अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा आहे. आणि जगद्गुरु तुकोबाराय अभंगाच्या माध्यमातून याच्यावत जीवामात्रांना एक मौलिक असणारा संदेश देत आहेत, एक उपदेश करतायत. काय सांगतायत Maharaj? Maharaj म्हणतात, या जगामध्ये जीवानं प्राप्त करून घेण्यासारखं काय असेल तर फक्त परमात्माच आहे. त्याच्या वाचून दुसरं काय प्राप्त करून घेण्याच्या झंझटीत जीवानं पडू नये Maharaj. कारण जेवढं प्राप्त करून घेण्याचा प्रयत्न जीव करेल त्यानं जरा विचारपूर्वक ते प्राप्तव्य स्वीकारलं पाहिजे. कारण देवा वाचून या जगतामध्ये शाश्वत असणारं काहीच नाही, सगळं अशाश्वत आहे, सगळं जाणार आहे, संपणार आहे. तर हे काय फक्त पुराणांमध्ये सांगितलेलं आहे असं नाही, हे तर अनुभवाच आहे, सगळ्यांच्याच अनुभवाच आहे. सगळ्याच गोष्टी गेलेल्या आहेत, जाणार आहेत. थोडं आपल्या वाडवडिलांकडे जर आपण पाहिलं तर हे आपल्या प्रत्यक्ष लक्षात येईल की त्याने बरंच कमवलं, कमवलेलं पण जातं, जे कमवतात ते पण जातात Maharaj, कोणीच राहत नाही. म्हणून जाणारीच गोष्ट आहे सगळे, याच्यात जात नाही त्याचं नाव आहे फक्त परमात्मा. तो कालही होता, तो आज पण आहे आणि तो उद्या पण राहणार आहे. म्हणून जीवानं जर प्राप्त करून घ्यायचं असेल तर असं प्राप्त करून घ्यावं जे कधीच संपणार नाही. मग कधीच न संपणार काय असेल तर तो परमात्मा आहे. म्हणून त्या जीवानं तो परमात्मा आपला करून घ्यावा, त्याच्या वाचून दुसरं काय आपलं करण्याच्या झंझटीत पडू नये. म्हणून विशेष रूपानं सगळ्या जीवांचं हित व्हावं म्हणून सर्वांच्या हिताची चिंता तुकोबारायांना असल्या कारणानं आपुलकीनं सगळ्या जीवांना सांगतायत, हरी आपुला तो एक देव करून घ्यावा. मायबाप हो, जर तुम्हाला खरोखरच काय आपलं करून घ्यायचं असेल तर देव आपला करून घ्या. तो देव आपलासा करून घेतला तरच तुम्हाला सुख प्राप्त होईल. त्याच्या वाचून जीवाला सुख प्राप्त होत नाही, तेने विना जीवा सुख नोहे. त्याच्या वाचून सुख मिळणारच नाही. मग बाकीचं हे सगळं दुकान आम्ही तयार केलं, त्याचं काय? आम्ही एवढाले बंगले बांधले, मोठ्याल्या गाड्या घेतल्या, आम्हाला पद प्रतिष्ठा वैभव संपत्ती धन हे सगळं जमा अग्नी झालं, मग याचं काय करायचं? हे सगळं माईक आहे. येरती माईके दुःखाची जनिती, ती दुःख देणारी आहेत Maharaj. एखादी गोष्ट फार त्यांनी प्रथमदर्शी चांगली वाटत असती तर ती दुःख गोष्ट दुःखाला कारणीभूत होते. म्हणून संग्रह कधी पण दुःखाला कारणीभूत होतो Maharaj. फार जमा करून ठेवा आणि एकाएकी नोटाबंदी व्हावी, मग काय करायचं? त्या नोट्या गोणीत घालून डोंगरात नेऊन टाकाव्या लागतात. म्हणजे काय झालं? म्हणजे दुःखाला कारण झालं की नाही? संग्रह केला आणि दुःखाला कारण झालं. म्हणजे हे माईक आहे आणि ते दुःखाला कारणीभूत आहे, महत्वाची गोष्ट आहे. म्हणून येरती माईके दुःखाची जनिती. कोण कोण दुःखाची जनिती आहेत? हा, मग त्याच्यात सगळेच आले Maharaj. तुमची पत्नी आली, तुमची मुलं आले, तुमचं घर आलं, तुमची संपत्ती आली. फार प्रेम करतो बायकोवर, फार तिला जपण्याचा प्रयत्न केला आणि काळ एक दिवशी आला आणि डोळ्या देखता उचलून घेऊनच गेला. मग काय होईल? सुख होईल का दुःख होईल? दुःख होईल. बायको मेल्याचं दुःख नाही, बायकोला आपलं म्हणून तिच्यावर प्रेम केल्याचं दुःख आहे Maharaj. तिच्या ठिकाणी जडलेली जी आपुलकी आहे ती दुःख देते. त्या मुलाच्या ठिकाणी जडलेलं जे प्रेम, आसक्ती, आपुलकी ते दुःख देतं. मरणारे तर अनेक आहेत Maharaj. हा, म्हणून त्यांनी अनेक मेल्यानं लोकांना दुःख होत नाही, आपलं मेल्यानं दुःख होतं, महत्वाची गोष्ट आहे. हा, म्हणून त्यांनी जे आपलं आपण ज्याला ज्याला समजतो त्याला त्यांनी आपल्या आपल्यापासून दूर जाताना पाहून आपण दुःखी होतो. एका गावात दोन माणसं राहत होते, दोघं मुंबईला राहत होते बरं.
दोघांचं नाव होतं डेबू. आता तुमच्याकडे कोणाचं नाही डेबू म्हणून निवडून काढलं मी ते नाव, कारण काही नाव सांगितलं तरी प्रत्येक गावात काय ना काहीतरी असतं एखादं नाव. हा डेबू नाव होतं. डेबू नावाचे दोन माणसं मुंबईला राहत होते. एक खालच्या आळीत राहत होता आणि एक वरच्या आळीत राहत होता. गावात त्यांची दोघांची घर होती. एक खालच्या वाड्यातला होता आणि एक वरच्या वाड्यातला होता. कर्मधर्म संयोगानं मरूनही त्याच्यातला एक डेबू मेला. नेमका मेला वरच्या वाड्यातला, आणि वरच्या वाड्यातल्या मेला आणि गावात निरोप आले डेबू मेला, पण निरोप गेला खालच्या वाड्यात. आता खालच्या वाड्यातल्या लोकांना कळालं डेबू मेला, म्हणून त्यांच्या आता फार प्रेमाचा होता, त्याने हे सुरू केला Maharaj कार्यक्रम. आरडा ओरडा रडायला लागले सगळे, कासावीस व्हायला लागले, सगळा गाव जमा झाला. मेला होता वरच्या वाड्यातला. आणि तो त्यांनी Maharaj वरच्या वाड्यातले सगळं घर खालच्या वाड्यातल्या लोकांची सांत्वना करण्याकरिता आलं. अरे रडू नका, आता काय करणार आहोत आपण, असं तसं सगळं त्यांनी सांगायला सुरुवात केली. आणि मग बराच वेळ झाला, वाट पाहून पाहून थकले. मग थोड्या वेळ निरोप आला, हा आलेली आहे म्हणे गाडी आता जवळ, पण खालच्या वाड्यातला नाही डेबू, वरच्या वाड्यातला आहे. असं म्हणल्याबरोबर त्यांनी Maharaj हा खालच्या वाड्यातला आरडाओरडा बंद झाला. हा आणि तो बंद झाल्याबरोबर वरच्या वाड्यात सुरू झाला. मग आधी वरच्या वाड्यात का नव्हता? त्याचं कारण वरच्या वाड्यातल्या लोकांना माहित होतं आपलं काय नाही, त्यांचं आहे. हा तुम्हाला कळालं? आणि आता का ओरडायला लागले? त्याचं कारण आता आपलं आहे. म्हणून दुःख देतो कोण? डेबू मेल्याचं दुःख नाही, आपला मेल्याचं दुःख आहे. महत्वाची गोष्ट आहे. म्हणून दुःखाला कारणीभूती आसक्ती आहे, दुःखाला कारणीभूती त्यांनी चिकट नाही, महत्वाची गोष्ट आहे. म्हणून आपण त्यांनी संसार आपल्याला दुःख देतो असं नाही, संसाराची आसक्ती आपल्याला दुःख देते. म्हणून हे सगळे माईक आहेत आणि त्या माईक पदार्थांना आपण सत्य समजतो आणि सत्य समजून त्याला आपलं त्यांनी आपण म्हणत राहतो आणि म्हणून खऱ्या अर्थानं आपण दुःखाला पात्र होतो. म्हणून Maharaj स्पष्ट रूपाने सांगतात, येरती माईके दुःखाची जनिती. येर म्हणजे काय? देवा वाचून बाकीचे. येर म्हणजे काय? देवाहून वेगळे जे आहेत ते सगळेचे सगळे माईक आहेत आणि दुःखाला जन्म देणारे आहेत. नाही आधी अंती अवसान, ते सुरुवातीला नव्हते, ते आता पण नाही तर कालांतरानं पण राहणार नाहीत, संपूनच जाणार आहे. हे बोलणं जरा खरं खरं बोलणं आहे आणि सगळ्या मतप्रवाहाच्या विरोधातलं बोलणं आहे. महत्वाची गोष्ट. तर सगळ्यांना गबाळ जमा करायची सवय मायात अग्नी Maharaj आपलीशी करून घ्यावीशी वाटते. आणि तुकोबारायांचं हे बोलणं लोकोत्तर असणारं बोलणं, सर्वांच्या विरोधातलं बोलणं आहे. पण तुकोबारायांचं बोलणं हे हिताचं बोलणं आहे Maharaj. हा, म्हणून हित करून देणार आहे, अतिशय महत्वाचं आहे. म्हणून येरती मायके दुःखाची जनिती नाही आधी अंत्य अवसान. म्हणून आपण काय करावं? त्या परमात्म्याचं चिंतन करावं. तो कसा आहे? तो अविनाशी आहे. हा, तो त्यांनी अजर आहे, अमर आहे, शाश्वत आहे, असा असणारा परमात्मा. म्हणून तो जर आपला झाला तर जीव समाधानी होऊ शकतो. म्हणून काय केलं पाहिजे आपण? आपण आपल्या मनाला भगवंताचं पिसं लावून घेतलं पाहिजे, भगवंताचं वेड लावून घेतलं पाहिजे. आपल्या मनाला जर भगवंताचं आपण वेड लावलं तर तो परमात्मा आपल्याला त्याच्यासारखं करून घेतो. अविनाश करी आपले आहे, तो जसा अविनाशी आहे तसा आपल्याला सुद्धा अविनाशी करून घेतो. म्हणून आपण काय केलं पाहिजे? लावे मना पिसे गोविंदाचे, गोविंदाचं पिसं मनाला लावावं. काय होईल Maharaj असं केल्यानं? त्याचं उत्तर सांगतात, फार गोड उत्तर आहे Maharaj. असं जर त्यांनी परमात्म्याला तुम्ही आपलं करून घेतलं तर प्रकृतीच्या नियमानुसार ज्याने देव आपला केला त्यांनाही जावं लागलं, देवाला जावं लागलं. येथे नाही उरू आले अवतार आणि येरते पामर जीव किती. देव जरी अवताराला आला तरी त्याला काळाच्या पडद्याआड लपून जावं लागतं. महत्वाची गोष्ट आहे. जीवाला जावं लागेल याच्यात काय नवल आहे? जावं तर लागणारच आहे. फायदा काय होईल मग देव जर आपला करून घेतला तर?
सगळे संसारातले माणसं संसार जमा करून मरतील, कालांतरानं त्यांनी दोन चार पिढ्या गेली की त्यांना विसरून जातील. ज्या जमिनीला आपण कसतो, जिला आपण खातो, हा ती कोणाची मालकी या जमिनीची आहे, कोण या जमिनीचा खरा मालक आहे, याचा जर विचार काय म्हणे आता हे आहे. मग त्यांना विचारलं कोणाची, म्हणे माझ्या बापाची. मग म्हणे त्यांच्या बापाचं नाव सांगा, म्हणे त्याच्या बापाचं नाव सांगितलं आज्याचं. मग त्याच्या बापाचं नाव सांग म्हणे, मग सांगितलं पंजाचं. मग त्याच्या बापाचं नाव सांग म्हणलं खापर पंजाचं नाव सांगितलं. एवढं नाव सांगितलं त्याच्या सांग म्हणे पुढच्या त्याच्या बापाचं नाव सांगता येईल का? त्याची जमीन नाही का? आहे ना. त्यानं तिला जीव लावला नाही का? लावला ना. त्यानं तिला जपलं नाही का? जपलं ना. त्यानं तिला कसलं नाही का? कसलं. या सगळ्या गोष्टी त्यानं सुद्धा केल्या आणि तो हिला आपलंच म्हणत राहिला, हा, पण त्याचं नाव सुद्धा कोणाला माहित नाही. महत्वाची गोष्ट आहे, ही संसाराची स्थिती आहे, लक्षात घेण्यासारखीच आहे Maharaj, आणि प्रकर्षाने लक्षात घेण्यासारखे विचारपूर्वक या सगळ्या गोष्टी आत्मसात करण्यासारख्या. म्हणून सहजच छातीला हात लावून म्हणतो ही इथपासून तिथपर्यंत सगळी जमीन माझीच आहे. आणि असं सांगायला लागल्यावर ती मातीच हसते Maharaj, जमीन हसते. ती माती हसायला सुरुवात करते. मग का हसतोय? हा, तिला जर विचारलं तर ती म्हणली असे तुझ्यासारखे सांगणारे मी बरेच बघितलेत, मी साक्षीदार आहे की या आणि विशेष गोष्ट अशी की तुझ्यासारखं असं सांगणारे जे आहेत ते माझ्यातच मिसळलेत, हा, मी साक्षीदार आहे. असे बरेच आले आणि प्रत्येक छातीला हात लावून सांगत होते हे इथपासून इथपर्यंत आपलंच आहे, मी याचा मालक आहे. मालक त्यांनी मेले, मी मात्र शिल्लक आहे, ती म्हणते. महत्वाची गोष्ट आहे. म्हणून त्यांनी संपूर्णच जाणार आहे सगळं, कोणाचं काही शिल्लक राहत नाही. राहील त्याचं ज्यानं भगवान आपला करून घेतला, राहील त्याचं ज्यानं देव आपला करून घेतला, राहील त्याचं ज्याला भगवंताची संगती प्राप्त झाली. म्हणून पाच हजार वर्षापूर्वीच्या त्यांनी पेंद्याचं नाव आज घेतलं जातं, वर्ध्याचं नाव, वाकुड्याचं नाव, हे त्यांनी Maharaj त्यांचे नाव आज घेतले जातात, त्या गोपिकांचे नाव आज घेतले जातात. त्यापेक्षा अरे सत्ययुगात प्रगट झालेला प्रल्हाद आज लोकांच्या समोर सांगितला जातो का? त्यानं देव आपला करून घेतला म्हणून. त्रेतायुगामध्ये असणारा अंगद हनुमान आज त्यांनी त्यांचं वर्णन करून सांगितलं जातं का? त्यांनी देव आपला करून घेतला म्हणून. द्वापार युगातल्या या पेंद्या वर्ध्यांची नावं आज घेतली जातात, त्याचं कारण त्यानं देव आपला करून घेतला म्हणून. म्हणून ज्याला कोणाला खरोखर चिरंतन व्हायचं असेल, ज्याला अविनाश व्हायचं असेल, त्यानं काय करावं? त्यानं देव आपला करून घ्यावा बस. म्हणून ज्याच्या जीवनामध्ये हे दिव्य ज्याला स्वीकारता आलं, ज्यानं सायास करून त्यांनी Maharaj संसाराला लात मारून दिली आणि परमात्मा आपलासा करून घेतला, त्याच्या जीवनामध्ये दिव्यत्व प्राप्त होऊ शकतं. म्हणून तो सगळ्या लोकांच्या दृष्टीने मेल्यासारखा वाटेल, हा जाताना दिसेल, पण त्याची कीर्ती मात्र जाणार नाही. उत्तमाची उरे कीर्ती मागे. हा पण तुका म्हणे एका मरण्याची सरे, एक मरणच फक्त असं आहे की ज्याला काळाच्या पडद्यावर ढकलल्यासारखं वाटेल, पण हा त्याची कीर्ती मात्र चिरंतन राहील. आता पत्रिका उडत होती वारेनं थोडी, हा उडाल्यानंतर एक फोटो दिसला भाऊसाहेब महाराजांचा समाधीचा. हा भाऊसाहेब महाराजांची समाधी, आज आपण त्यांचं नाव घेतो की नाही? त्यांच्या काळात लोक नव्हते का? कोणाकोणाची पत्रिकेत नाव आहेत सांगा.
कोणाकोणाचे फोटो आहेत सांगा. का नाही? ते फक्त बायका पोरांकरताच जगले. याचं चांगलं व्हावं, त्याचं चांगलं व्हावं, हे सगळं करावं, संसार करून त्यागनी Maharaj स्वतःला संपवणाऱ्या लोकांची कुठंच नावं पाहायला मिळणार नाही. पण यांनी स्वतःचं जीवन परमात्म्याकरता खर्च केलं म्हणून आज ती चिरंतन आहेत, त्यांची समाधी आहे. तुम्ही त्यांच्याकरता सप्ताह करता, त्यांच्या दर्शनाला जाता. थोडा विचार करा ना भविष्यात आपलं काय होईल, असा विचार कोणीच करत नाही Maharaj. फार पायाजवळ लोक पाहतात आणि पायाजवळ पाहून आताच पाहून जीवन जगण्याचा प्रयत्न करतात. हेच घातक आहे, हेच त्रासदायक आहे. पण आपलं जीवन आपण असं बनवावं की जेणेकरून आपल्या जीवन